महाराष्ट्रातील संगमनेर तालुक्यातलं एक छोटं गाव असलेल्या घुलेवाडीच्या हनुमान मंदिर परिसरात 17 ऑगस्ट 2025 रात्री हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामुळे मंदिर परिसरात मोठं भक्तिमय वातावरण सुद्धा पाहायला मिळत होतं. कथाकार कोणीतरी खास येणार होते, म्हणजेच हबप संग्राम बापू भंडारे. प्रखर हिंदुत्ववादी अशी ओळख असणारे हे महाराज कीर्तनासाठी उभे राहतात. कीर्तन चालू होतं आणि थोड्याच वेळात त्यांच्यावरती दोन जणांकडून हल्ला करण्याचा प्रयत्न होतो. पण असं तिथं काय घडलं आणि आता हे प्रकरण त्या गावातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात एका वेगळ्याच कारणासाठी गाजतंय आणि या सगळ्यामध्ये स्थानिक राजकारण असल्याच्या चर्चा सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ लागल्यात. या हल्ल्यापाठीमागे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती करण्यात येतोय. तर या हल्ल्याच्या आदल्या दिवशी सुद्धा या कार्यक्रमावरून नेमकं काय वाद घडलेला होता, घुलेवाडीमध्ये त्या दिवशी नेमकं काय घडलं, कोण आहेत संग्राम बापू भंडारे महाराज आणि का त्यांच्याभोवती इतका वादविवाद सुरू आहे, या हरिनाम सप्ताहामध्ये राजकारण कसं शिरलं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Story.com. सुरुवातीला जाणून घेऊयात की घुलेवाडीच्या कीर्तनाच्या दिवशी नेमकं काय घडलं. शनिवारी रात्री संगमनेरच्या घुलेवाडी गावात हबप संग्राम बापू भंडारे यांचं खास त्यांच्या शैलीत कीर्तन सुरू होतं. तर तिथे समोरच बसलेल्या दोन व्यक्ती कीर्तनाच्या सुरुवातीपासूनच विचित्र हावभाव करत होते, हे महाराजांच्या लक्षात आलेलं होतं. तर हे दोन व्यक्ती कोण होते, तर एक होते बाळासाहेब थोरात यांचे पीए निलेश गायकवाड आणि दुसरे होते पीएचे मामा म्हणजेच घुलेवाडीचे सरपंच अनिल राऊत. तर महाराजांनी 2-3 वेळा त्यांच्या वर्तणुकीवरती आक्षेप पण घेतलेला होता, पण तरीही त्यांच्या वर्तनामध्ये काही बदल नव्हता. ते विचित्र हावभाव करतच होते आणि महाराजांच्या कीर्तनामध्ये व्यत्यय आणण्याचा सुद्धा प्रयत्न करत होते. तर या कीर्तनादरम्यान भंडारे महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या अफजल खानाच्या वधाच्या प्रसंगाबद्दल बोलत होते. ते म्हणत होते की शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा 1.5 मिनिटामध्ये बाहेर काढला. यातला त्या दोघांनी सुद्धा आक्षेप घेतला आणि त्यांनी भंडारे महाराजांना म्हटलं की चौथीचा इतिहास सांगू नका, जर तुम्हाला कीर्तन अभंग करायला आणले तर ते करा. यावरती भंडारे महाराज यांनी त्यांना एक अभंग म्हणून सुद्धा दाखवला आणि यानंतर तुम्ही आधी कुठला अभंग ऐकलेला आहे किंवा आता जो अभंग त्यांनी ऐकवलेला होता त्या अभंगाच्या 4 ओळी तुमच्या लक्षात असतील तर त्या तुम्ही म्हणून दाखवा, मी तुम्हाला बक्षीस देईन असं प्रत्युत्तर दिलं. यावरती त्या दोन्ही व्यक्तींनी अरेरेवीची भाषा वापरायला सुरुवात केली. यावरती महाराजांनी त्यांना बाहेर घेऊन जाण्यास सांगितलं आणि त्यांची मानसिकता बिघडली असल्याचं म्हटलं. याचा त्या दोघांनाही अतिशय राग आला आणि त्यांनी महाराजांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण तिथे उपस्थित गावकऱ्यांनी त्या दोघांना वेळीच रोखलं. पण या सगळ्यामुळे तिथे मोठा गोंधळ निर्माण झालेला होता. तर महाराजांची गाडी सुद्धा या गोंधळामध्ये यावेळी फोडण्यात आलेली होती अशी सुद्धा माहिती समोर येते. यावरूनच बराच वेळ गोंधळ निर्माण झाल्यानं महाराज देखील कीर्तन अर्धवट सोडून बाहेर निघून गेले आणि यानंतर या प्रकरणी संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.
पण हा वाद काही त्या दिवशी अचानक घडलेला वाद नव्हता असं सुद्धा काही जण म्हणतात. याला कारण या वादाची पार्श्वभूमी आहे. तर या कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी या वादाच्या बॅनरवरून मोठा गोंधळ झालेला होता असं सुद्धा ऐकण्यात येत आहे. तर प्रखर हिंदुत्ववादी महाराज आहेत आणि तर संगमनेरच्या स्थानिक राजकारणातलं मोठं नाव असलेल्या काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी हिंदुत्ववादी विचारांच्या भंडारे महाराजांच्या कार्यक्रमाच्या बॅनर लावण्याच्या जागेवरून त्यांना विरोध केलेला होता आणि यामध्ये या दोन गटामध्ये कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी बॅनर लावण्याच्या कारणावरून देखील मोठा वाद झालेला होता असं सुद्धा सांगितलं जात आहे. तर या कार्यक्रमाच्या आधी म्हणजेच काही दिवसांआधी एका कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये संग्रामबापू भंडारे यांनी संगमनेरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ आणि विखे पाटील यांच्याबद्दल काही चांगलं भाष्य केलेलं होतं, त्यांचं कौतुक केलेलं होतं. त्यामुळे याचा राग देखील त्यांचे विरोधक असलेल्या काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांमध्ये होता आणि त्यामुळे कीर्तनाच्या वेळी भंडारे महाराजांवरती हा भ्याड हल्ला केला असल्याचं म्हटलं जातं. पण याच संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनाच्या वेळी हा गोंधळ का झाला, म्हणजे याच महाराजांच्या कीर्तनावेळी हा गोंधळ का झाला, याचं आणखी एक मुख्य कारण म्हणजे महाराजांची प्रखर हिंदुत्ववादी असलेली ओळख. पण त्यांची ही ओळख का बनली आणि महाराज नेमके आहेत कुठले हे सुद्धा सविस्तर सांगते. संग्राम बापू भंडारे राजगुरुनगर मधील एक सामान्य कुटुंबात जन्मलेले आहेत. त्यांचा खणखणीत आवाज आणि कथाने कथनाच्या अनोख्या स्टाईलमुळे लवकरच ते स्थानिक कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध झाले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि हिंदुत्वाच्या गौरवशाली इतिहासावरती आधारित त्यांची कीर्तनं ही मोठ्या प्रमाणात मोठी लोकप्रिय झालीत. पण कालांतराने त्यांच्या कीर्तनातून केवळ भक्तीच नव्हे तर तीव्र राजकीय आणि सामाजिक भाष्यही केलं जाऊ लागले असं सुद्धा काहींचं मत आहे. संग्राम बापूंच्या कीर्तनात हिंदुत्वाचा प्रखर पुरस्कार केला जातो आणि त्यांच्या मते हिंदू धर्मावरती सतत आक्रमण होत आहेत आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी हिंदूंनी एकजुटीनं लढलं पाहिजे असं आव्हान सुद्धा ते नेहमी त्यांच्या या भाषणाच्या वेळेस किंवा कीर्तनाच्या वेळेस करत असतात. आणि त्यांच्या प्रवचनातून अल्पसंख्याक समुदायाविरुद्ध, विशेषतः मुस्लिमांविरुद्ध तीव्र टीका आणि आक्षेपार्ह भाषा सुद्धा वापरली जाते असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. तर त्यांचा अनेक हिंदुत्ववादी सभांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग असतो असं सुद्धा म्हटलं जातंय. तर त्यातली काही त्यांची वक्तव्ये आक्षेपार्ह असल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. 5 मे 2024 रोजी अहमदनगर मधील एका सभेमध्ये त्यांनी लव जिहाद यांसारख्या संकल्पनांना प्रोत्साहन देणाऱ्या मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजाविरुद्ध द्वेष पसरवणारं वक्तव्य केलेलं होतं. तर नाशिक येथील सकल हिंदू समाजाच्या सभेत त्यांनी मुस्लिमांना पाकिस्तानी लांडा म्हणून संबोधलेलं होतं. तर त्यांच्यावरती आर्थिक बहिष्कार टाकण्याची सुद्धा मागणी केलेली होती. त्यांना संपवायलाच हवं असं सुद्धा त्यांनी जाहीरपणे म्हटलेलं होतं. त्यामुळे तिथं सुद्धा संतापाची मोठी लाट पसरलेली होती. तर 5 फेब्रुवारी 2025 मध्ये बीडमधील हिंदू जन आक्रोश मोर्चात त्यांनी गोरक्षकांना म्हणजे गोरक्षकांच्या हिंसक कारवायांचं समर्थन करत गाय कापली तर आम्ही तुम्हाला कापू असं सुद्धा म्हटलेलं होतं. त्यामुळे त्यांचा चेहरा हा प्रखर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ओळखला जाऊ लागलाय. तर आता या घुलेवाडी प्रकरणामुळे त्यांची भाषणं आणि हिंदुत्ववादी विचार यामुळे त्यांच्यावरती केलेला हा नियोजित हल्ला असल्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये म्हटलं जातंय.
तर या घडलेल्या हल्ल्याप्रकरणी निषेध करण्यासाठी मोठी आंदोलनं सुद्धा केली जात आहेत. निषेध करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी नाशिक पुणे महामार्गावरती 1.5 तास रास्ता रोको करत घटनेचा जाहीर निषेध सुद्धा केलेला होता. शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांच्यासह भाजप आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष तुषार भोसले यांनी देखील या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला होता. यावेळी मारहाण करणारे ते हे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचे असल्याचा आरोप खताळ यांनी केला होता. अमोल खताळ म्हणाले की 40 वर्षापासून बिघडलेल्या संस्कृतीची 8 महिन्यात घडी बसवायला सुरुवात झाली, पण कीर्तन सुरू होण्याआधी यांनीच म्हणजे बाळासाहेब थोरात यांनीच त्यांच्या कार्यकर्त्यांना, कर्मचाऱ्यांना तिथे जायला लावलं. पराभव झाल्यानं संगमनेर अशांत करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलाय. त्यातून स्वतःचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. अफजल खान आणि औरंगजेब यांच्यावरती बोलताना तुमचे बगलबच्चे महाराजांवरती जर धावून जात असतील तर हे कायद्याचं राज्य आहे. तुमच्या काळात पोलिसांवरती हल्ले झाले होते, मात्र आमच्या काळात समाजकंटकांवरती कारवाई होणारच. तुम्ही असा प्रयत्न करून पहा, तुमच्यावर देखील कायदेशीर कारवाई करू आणि त्यासाठी आग्रह धरू, असं खताळ यांनी म्हटलंय. तर तुषार भोसले म्हणाले की राज्यातील साधू महंत आणि कीर्तनकारांनी हिंदुत्वावरती जागरूकता आणल्याने महायुतीला यश मिळालं. हा रिपोर्ट आता राहुल गांधींपर्यंत गेलाय, त्यामुळे राहुल गांधींनी हा प्रचार प्रसार बंद करण्यास सांगितलेला आहे, असा आदेश त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना त्यांनी दिला. त्यामुळे थोरातांनी आपल्या बगलबच्चांच्या मदतीनं हा प्रयत्न केला होता, मात्र संगमनेरच्या हिंदुत्ववादींनी हा प्रकार हाणून पाडलाय. राज्यात पुन्हा हा प्रयत्न सुरू केल्यास गाठ तुषार भोसलेंची आहे असा सुद्धा त्यांनी म्हटलेला आहे. तर राहुल गांधी जे संविधान घेऊन फिरतात त्या संविधानाने सर्वांना बोलण्याचा अधिकार दिलाय. कोणाच्या बापात हिंमत असेल तर कीर्तन बंद पाडू शकतील याचा प्रयत्न करून पाहावा, अशी टीका भोसलेंनी बाळासाहेब थोरात यांच्यावरती बोलताना केली आहे. तर या सगळ्या प्रकरणात आरोप होत असलेल्या बाळासाहेब थोरात यांनी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेत हा माझी बदनामी करण्याचा कट आहे, निवडणुकीच्या तोंडावरती खोटे गुन्हे दाखल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. संगमनेर एकतेनं वाढलेलं आहे, फुटीने नाही. कीर्तनात राजकारण आणणारे खरे दोषी आहेत असं त्यांनी म्हटलंय. तर या थोरातांच्या प्रेस मीट नंतर संग्राम बापूंनी म्हणजे त्या महाराजांनी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात त्यांनी असं म्हटलंय की आम्हाला नथुराम गोडसे बनायला लावू नका, असं त्यांनी एक वक्तव्य केलंय आणि या वक्तव्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आणि सत्यजित तांबे यांनी या व्हिडिओला धमकी असल्याचं म्हटलंय. तर या धमकीचा तीव्र निषेध सुद्धा त्यांनी केलाय. तर एका कीर्तनकाराच्या तोंडी नथुराम गोडसेची भाषा हे महाराष्ट्राच्या संत परंपरेला काळीमा फासणारं असल्याचं सत्यजित तांबे म्हणाले. तर या संपूर्ण प्रकरणामुळे सध्या संगमनेरमध्ये राजकारण चांगलंच तापल्याचं दिसतंय. तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आजी माजी आमदार समोरासमोर येणार असल्यानं भविष्यात हा वाद आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता निर्माण झाली आहे. खंडित कीर्तनाच्या कार्यक्रमाला राजकीय भांडणाची लागलेली ही जोड नेमकं काय दाखवते याचं उत्तर तर आपल्याला काळच देईल. पण या संपूर्ण प्रकरणाबद्दलचं तुमचं जे काही मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा, अजिबात विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही स्टोरी डॉट कॉमच्या Facebook किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर पेजला नक्कीच फॉलो करून घ्या आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या युट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.